चला, म्हणता म्हणता शेवटच्या एपिसोडला आलो की आपण. बावीस सप्टेंबरपासून सुरू झालेला आपला प्रवास आणि आजचा हा शेवटचा एपिसोड. या प्रवासात आपण बऱ्याच गोष्टी जाणून घेतल्या. सात चक्र, त्याच्याशी निगडीत अवयव, त्या अवयवांमध्ये साठून झालेल्या नकारात्मक भावनांचे ताण, हे सगळं जाणून घेतलं. त्याचप्रमाणे आपण अशाही काही केसेस बघितल्या की ज्यांच्या भूतकाळामध्ये काही गोष्टी घडल्या होत्या आणि वर्तमान काळात आत्ता त्याचा त्रास त्यांना कसा होत होता. आता हे जे मी काय सारखं सांगते की तुम्ही भावनांचं संतुलन करा, स्वतःच्या भूतकाळाकडे लक्ष द्या किंवा स्वतःच्या मनाशी संवाद साधा, असं सातत्याने मी सांगत असते, कारण त्याचे फायदे तुम्हालाच होणार आहेत. आत्तापर्यंत ज्या ज्या लोकांनी पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीची ट्रीटमेंट घेतली, अनुभव घेतला, त्या लोकांनी मला त्यांना काय काय फायदे झालेले आहेत हे मला आवर्जून सांगितलेलं आहे. ते फायदे मी आता तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे तुम्हालाही कळेल की नक्की खरंच पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीने मला काय मिळेल. कारण कुठलीही गोष्ट जर आपल्याला त्याची सुरुवात करायची असेल तर त्याच्यातून मला काय मिळणार हे आपल्याला माहिती पाहिजे, ते स्पष्ट पाहिजे, तरच ते करण्याची आपल्याला इच्छा होते किंवा त्याचं गरज आपल्याला कळते, त्याचं महत्त्व कळतं. म्हणून पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीचं महत्त्व तुम्हाला कळण्याकरता म्हणून आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी ही ट्रीटमेंट घेतलेली आहे त्यांना काय काय अनुभव आलेले आहेत, मानसिक पातळीवर, शारीरिक पातळीवर, आर्थिक पातळीवर आणि नातेसंबंधातल्या तणावावरती जात असताना त्यांना काय काय फायदे झालेले आहेत ते आपण जाणून घेऊया. मानसिक पातळीवर मिळणारे फायदे: आत्मविश्वास येतो, निर्णय घेताना विचारांची स्पष्टता येते, मानसिक ताकद वाढते, स्वतःवर प्रेम करायला हवं ही जाणीव होते, मनातील राग कमी होऊन शांतपणे परिस्थिती हाताळता येते, ताण घेऊन मनाला त्रास करून घेण्याची सवय हळूहळू बदल होतो. शारीरिक पातळीवर मिळणारे फायदे: मनावरील ताण कमी झाल्याने शारीरिक स्वास्थ्य टिकून राहतं, आजारपणात मानसिक बळ टिकून राहतं, स्वतःच्या आरोग्याबद्दल जागरूकता येते, स्वतःच्या शरीरातल्या न्यूनतेला स्वीकारण्याची हिंमत येते, स्वतःच्या शरीराच्या गरजांकडे लक्ष देण्याची जागरूकता येते आणि दीर्घ आजारपणात लागणारी चिकाटी आणि आपण बरे होणारच हा विश्वास वाटायला लागतो.
आर्थिक पातळीवर मिळणारे फायदे. येणाऱ्या उत्पन्नाचं योग्य नियोजन करण्याची विचारांची स्पष्टता येते. व्यावहारिक दृष्टीने निर्णय घेण्याची वृत्ती वाढते. नोकरी, व्यवसाय, करिअर यासंबंधी योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची स्थिरता येते. भावनेच्या आहारी न जाता आर्थिक निर्णय घेण्याची स्पष्टता येते. पैशाचा अपव्यय टाळण्याचे भान येते आणि योग्य वेळी आर्थिक बाबतीत अचूक कृती करण्याचे भान येते. नातेसंबंध पातळीवर मिळणारे फायदे. आपलं मत मांडण्याची हिंमत येते. नातेसंबंधातील तणावातून जात असताना मानसिक ताकद टिकून राहते. लग्नाचा निर्णय घेताना विचारांची स्पष्टता येते. कुटुंबातून मनमोकळा संवाद होतो. नात्यामधील गैरसमज, अविश्वास, फसवणूक अशा अनुभवातून जाताना मन शांत आणि स्थिर राहते. आपण आपलं आपल्याशी असणारं नातं सुधारतं. आपल्याला समजून घेण्याची वृत्ती येते. ह्याबरोबर आणखीन एक सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, की आपण जे काय अनुभव घेणार आहोत, जे आपण कर्मानुसार लिहून आणलेले आहेत, ते आपल्याला भोगायलाच लागणार आहे. किंवा आत्ता जो काही गुंता आहे आयुष्यात तो सोडवून आपल्याला पुढे जायलाच लागणार आहे, बरोबर की नाही? मग अशा वेळेला विचारांची स्पष्टता जर तुम्हाला आली, मन शांत आणि स्थिर राहिलं, तर त्याच्यातनं तुम्ही जास्त सोप्या पद्धतीने बाहेर पडू शकता. आणि म्हणूनच मनावरती काम करायला पाहिजे. जेवढं आपलं अंतरंग हे स्थिर, शांत, जेवढी विचारांमध्ये स्पष्टता जास्त, तेवढं आपल्या समस्येतनं बाहेर पडणं आपल्याला सोपं जातं. कारण वामनराव पैंनी म्हटलंय तसं की तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, तसं तुझं मनच आहे सगळ्यातनं बाहेर पडण्याचा तुझा खरा आधार. मग त्या मनावरती झालेली भूतकाळाच्या घटनेमुळे जे काही चुकीचे संस्कार झालेत, जे काही ओझं आहे ते आपण काढून टाकायला हवं आणि येणाऱ्या भविष्यकाळाकरता लागणारी मानसिक ताकद मिळवायला हवी. आणि हे सगळं तुम्हाला पूर्वस्मृती हीलिंग पद्धतीची मेडिटेशन्स ऐकून, त्याच्या तुमच्या टॅरो रिडिंगवरनं तुमच्याकरता केलेला स्पेशल स्वयंसूचना म्हणून आणि डिस्टन्स हिलिंग या तिन्ही गोष्टीतनं मिळते. कसं आहे, असं करता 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 ह्याच्यातनं एक छान मिळणारा फायदा असं की हळूहळू तुमची आध्यात्मिक प्रगती होऊ लागते आणि तुमचं मन कुठेतरी स्थिरावू लागतं आणि सतत मनामध्ये काहीतरी जे काही आपल्याला एक हवेपण असतं ते हळूहळू कमी होऊन समाधान, तृप्ती आणि समृद्धीची भावना नकळतपणे आपल्या मनामध्ये निर्माण होऊ लागते. हेच ह्या सगळ्याचं फलित.
चला तर मग तुम्हाला जर मदत हवी असेल Nirmal visawa सेंटरची तर खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि स्वतःच्या आयुष्यात बदल घडवा आणि त्याच्याकरता स्वतःचं मन शुद्ध आणि संतुलित करा. धन्यवाद.